हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं Divya Choure YouTube चॅनलवरती. तर मी तुमच्यासाठी नवीन एक रेसिपी घेऊन येणार, ती म्हणजे पुरी भाजी. पुरी भाजी तर सर्वांनाच आवडते. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर इथं मी घेतलेले आहेत 2 बटाटे. तर ते स्वच्छ धुवून ते आपल्याला कुकरमध्ये घालून त्याच्यात 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. तर मी इथं गॅस चालू केलेला आहे व कुकर 3 शिट्ट्यासाठी ठेवून दिलेला आहे. तर आपण त्यासाठी आता पुरी बनवण्यासाठी आपल्याला इथं एक मी ताट घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 वाट्या गव्हाचं पीठ आणि एक अर्धी वाटी रवा, त्याच्यामध्ये चवीनुसार नमक, मग पुरीला लुसलुशीत येण्यासाठी तेल आणि थोडं साखरेचा वापर केलेला आहे. त्या सर्व मिश्रण आपल्याला छान असं मिसळून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मिसळून झाल्यानंतर आपल्याला ते थोडं थोडं पाणी घालून त्याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, आपला गोळा मळेपर्यंत मळायला चालू आहे तोपर्यंत आपल्या गॅसच्याही 3 शिट्ट्या झालेल्या आहे. तर आपण आता आपला बटाटा उकडला आहे, तर आपण गॅस बंद करून घेऊ. गॅस बंद केल्यानंतर आपला इथं पुरी बनवण्यासाठी कणकेचा गोळाही तयार झालेला आहे. गोळा असा दाटसर बनवून घ्यायचा आहे. गोळा बनवून झाला आहे तर आपण 15 मिनिटासाठी त्याला बंद झाकण ठेवून देऊ. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला इथं भाजी बनवण्यासाठी इथं लागणारं साहित्य 3 कांदे, 2 टोमॅटो आणि लसूण आणि कोथिंबीर. तर आपल्याला इथं कांद्याचे बारीक असा कट करून घ्यायचा आहे, प्युरी टाईप. मी चॉकरमध्ये करून घेत आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चाकूनही करू शकता बारीक कट. ते आपल्याला छान अशी त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही, आपला कांदा हा बारीक कट करून झालेला आहे छान असा. तर आता आपल्याला टोमॅटो ही कांद्याप्रमाणेच बारीक कट करून घ्यायचा आहे. तर आपल्या टोमॅटो आपला कट करून झाला आहे. तर आपण आता जे उकडलेले बटाटे होते ते आपण काढून घेऊ. तर इथं आपले बघा बटाटे उकडून झालेत, तर आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बटाटा गरम असल्यामुळं तुम्ही चमच्याच्या साहाय्याने प्लेटमध्ये काढून घेऊ शकता. तर इथं आपले थंड झाल्यानंतर आपल्याला त्याची साल काढायची आहे. तर इथं आपले बटाटे थंड झाले तर आपण त्याची साल काढून घेऊ. इथं पाहू शकता तुम्ही, आपल्या बटाट्याची साल काढून झाली आहे. तर आपण त्याचे छोटे छोटे बारीक काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचे काप करू शकता, बारीक मोठे जसे पाहिजे तसे. तर मी इथं त्याचे काप करून घेतले आहेत. तर इथं बटाटा काप करून रेडी आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये फ्रेश हिरवा मटर घालणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर नका घालू. तर इथं बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी गॅस चालू करून त्याच्यावर पॅन ठेवला आहे. पॅन गरम झाला आहे तर त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये जिरे तडतडण्यासाठी थोडीशी मोहरी घेतली आहे.
तर आपली मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर मी त्यात ठेचून घेतलेलं लसण टाकलं आहे थोडंसं. लसणाने चव छान लागते. लसूण सोनेरी कलरवाला की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जो बारीक कट करून घेतलेला कांदा जो आहे तो घालायचा आहे. कांदा लवकर परतण्यासाठी आपल्याला त्यात थोडा मिठाचा वापर करायचा आहे. मीठ घातल्यानंतर थोडासा हलवून कांदा सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपल्याला त्यात टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो छान असा परतला की आपल्याला परतण्यासाठी 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. टोमॅटो छान असा परतून झाला आहे शिजून, तर आपल्याला त्याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर मी त्याच्यामध्ये मसाले लाल मिरची पावडर, धनेपूड आणि किचन किंग मसाला आणि हळदी पावडर. मी जास्त काही मसाले घालीत नाही, तर मी एवढेच मसाले घालते. तर ते मी छान असे हलवून परतून घेत आहे. मसाले थोडे परतल्यानंतर मी त्याचे फ्रेश मटर घेतलेलं होतं ते मटर घालीत आहे. मटर घालून 2 मिनटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनटं झाकण उघडायचं आहे. तर मटण आपलं छान परतलं आहे मटर. तर आपल्याला त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. कधी पण भाजीमध्ये तुम्ही गरम पाणीच घालायचं आहे, गार पाण्याने भाजीची चव जाते. तर आपला मसाला छान परतून झाला की आपण त्याच्यामध्ये बटाटे घालायचं आहे. बटाटे छान भाजी परतण्यासाठी 2 मिनटं झाकण ठेवून द्यायचे. तर आपली इथं बघा 2 मिनटांनी झाकण उघडल्यानंतर छान अशी भाजी छान तयार झाली आहे. पण आपल्याला भाजी घट्ट ठेवायची नाही आहे, मला पातळ भाजी बनवायची आहे पुरीसोबत खाण्यासाठी. तर इथं आपली भाजी छान अशी तयार झाली. तर त्याच्यावर कोथिंबीर आणि थोडंसं मीठ घालून द्यायचं आहे. तर आपली भाजी उकळी येईपर्यंत आपण जे पीठ घेतलं होतं त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. तर इथं बघा मी आपल्याला पुरी बनवण्यासाठी मीडियम साईजचे गोळे बनवून घेतले आहेत. तर इथे आपले सर्व गोळे तयार झाले आहेत. तर आता आपण पुरी बनवून घेऊ. तर इथं आपल्याला छान अशी जास्त मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, मीडियम साईजची आपल्याला पुरी बनवून घ्यायच्या आहेत. जास्त पातळही नाही आणि जाडही नाही. जास्त पातळ केली तर फुगणार नाही आणि जाड केली तर कडक होणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला मीडियम साईजमध्येच लाटून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही आपल्या सर्व पुऱ्या अशा लाटून तयार झालेल्या आहेत. तर आपण आता ह्या पुऱ्या तळण्यासाठी पॅन मांडून घेऊ. तर इथं आपली भाजी उकळी आली आहे तर गॅस बंद करून घेऊ. तर गॅस बंद केल्या आपण आता पुऱ्या तळण्यासाठी आपल्याला गॅस चालू करून त्यावर कढई मांडायची आहे. तर मी इथं लोखंडी कढई घेतलेली, तुमच्याकडे जी असेल ती मांडू शकता. लोखंडी कढई लवकर घासल्या जाते म्हणून मी लोखंडी कढईचा वापर करते. कढई गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये तेल घालून घेतले. तेल गरम झाले तर मी त्याच्यामध्ये आता पुरी टाकून घेतली आहे. तर पुरीला वरून असं थोडं प्रेस करायचं आहे, म्हणजे पुरी चांगली फुगल्या जाते आणि कडक पण होते. तर इथे पाहू शकता माझी पुरी टम्म फुगून अशी तळून छान अशी तयार झाली आहे. तर खाण्यासाठी एकदम छान अशी कुरकुरीत तयार झाली आहे पुरी, तुम्ही पण बघू शकता. तर आपण आता इथं सर्व पुऱ्या अशाच पद्धतीने सर्व तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर इथे बघा आपल्या पुऱ्या खाण्यासाठी रेडी आहेत. तर आता आपण खुसखुशीत बनली आहे पुरी. तर आता आपण सर्व करायला घेऊ. तर इथे पाहू शकता मी भाजी एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे आणि पुऱ्या पण एका ताटामध्ये काढून घेतल्या आहेत. तर मी कांदा, ककडी आणि माझ्याकडं घरी श्रीखंड होता तो पण ताटामध्ये टाकलेला आहे. तर मग या पुरी भाजी खायला. किती छान अशी पुरी भाजी झालेली आहे आपली. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.